हाय, मी R.J fashion designer Rupali. तर चला तर मैत्रिणी, आज आपण 32 मापाचं परत एकदा रिव्हिजन घेणार आहोत, एकदम स्टेप बाय स्टेप आणि स्लोली स्लोली, जेणेकरून तुम्हाला एकदम परफेक्ट समजलं जाईल की कुठला पॉईंट कसा घ्यायचा आहे, काय घ्यायचं आहे, ह्या सगळ्या डिटेल्स आपण प्रॉपर ह्या व्हिडिओमध्ये स्लोमध्ये शिकणार आहोत. तर चला तर मैत्रिणी, बघूयात कसं काढायचं 32 मापाचं पेपर कटिंग. तर अशा पद्धतीने आपण आपल्याला पेपर घ्यायचा आहे, तो असा डबल फोल्ड घ्यायचा आहे. डबल फोल्ड आणि बंद बाजू आपल्यासमोर ठेवायची आहे आणि अशी रुंदी, अशा पद्धतीने हा आपण पेपर घ्यायचा आहे. पेपर घेतल्यानंतर आता आपण आपलं हे जे 32चं माप आहे ते बघूया कसं आहे. 32च्या मापामध्ये 32चं माप जे आहे आपलं फोर टक्सचं, त्याच्यामध्ये पूर्ण उंची, ओके. तर मैत्रिणींनो, 32 मापाचे फोर टक्स ब्लाऊजला आपल्याला पूर्ण उंची आहे 13, तर प्लस 1 इंच असं उंचीमध्ये वाढवायचं आहे. पूर्ण उंचीमध्ये 1 इंच वाढवल्यानंतर छातीचा चौथा भाग करायचा. आपल्या छाती आपली 32 आहे तर त्याचा चौथा भाग 8 इंच प्लस 2 इंच मार्जिन असं बरोबर 10 इंच रुंदी करणार आहे आपण. कंबर आपले 26 असेल तर फिटिंगला 26 लागणार आहे, त्याचा आपल्याला पेपर कटिंगसाठी काही उपयोग नसतो. बाही उंची जर आपली 4 असेल तर जर आपण कॉटनचं ब्लाऊज शिवणार असेल तर 2 इंच प्लस करायचे, अस्तरचं शिवणार असेल तर 1 इंच प्लस करायचे. दंडघेर आपला आहे तसंच फिटिंगसाठी राहतो बरोबर. आणि मागचा गळा आपण 9 आहे तसंच आपण 9चाच घेणार आहे, पुढचा गळा पण आहे तेवढाच घेणार आहे. अशा पद्धतीने आपली 32ची माप आहेत. तर आपण आता पेपर कटिंग कसं करायचं ते बघूया. आपली पूर्ण उंची 13 आहे तर 13 प्लस 1 अशी 14 इंच आपण बरोबर मार्किंग करणार आहे. आता आपण आपली पूर्ण उंची 13 प्लस 1 अशी 14 इंच बरोबर मार्किंग करून घेणार आहे. आणि रुंदी आपली 10 इंच, 8 अधिक 2 अशी 10 इंच आपली रुंदी बरोबर आपण काय करणार आहे, घेणार आहोत. जर तुम्हाला असं परफेक्ट ड्रॉ करायला जमत नसेल तर टिक मार्क करून घ्यायचं असं 3 ठिकाणी 10 इंचावरती आणि स्केलनी रेष मारून घ्यायची. अशा पद्धतीने आपल्याला पहिल्यांदा चौकोन करून घ्यायचा आहे उंची आणि रुंदीचा. त्याच्यानंतर ना आपण काय करणार आहे, गळा रुंदी. गळा रुंदी जी आहे ते आपली 2.5 म्हणजेच 2.5 इंचाची आहे बरोबर 2.5. शोल्डर आपला 3.2 म्हणजे 3.25 इंच, तो पण बरोबर घ्यायचा आपला 3.25 इंच 3.2. तिथून आपला पुढचा गळा जो आहे तो 5.5 आहे, तर आपण तिथे बरोबर 5.5 वरती टिक करून लाईन मारून घेणार आहे. त्याच्यानंतर आपला मुंड्याची साईज जास्त उंचीची आहे ती 6 इंच असते, तर रेग्युलर आपण 6 इंचच घेणार आहे प्रत्येक वेळेस.
तर त्याला पण आपण लाईन मारून घेणार आहे. प्रत्येक वेळेस तुमचं मार्किंग झालं का बरोबर लाईन क्रिएट करून घ्यायच्यात, म्हणजे तुमची पुढची प्रोसेस बरोबर होऊन जाते. फक्त पॉईंट नाही टाकायचे तर आपल्याला लाईन बरोबर क्रिएट करून घ्यायचे. तर आता पुढच्या गळ्याचा शेप जो आहे तो आपण अर्धा इंचावनं आणि मुंड्याचे जे आकार आहेत ते आपल्याला बरोबर 1.2 वरून बरोबर आपल्याला इथं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर अर्धा इंच खाली यायचं आहे. नेहमी आपल्याला मुंड्याचा आकार जो आहे तो 1.25 इंचच घ्यायचा आहे. 1.25 इंचावरला बाहेरचा जो आहे तो बाहेरून जातो आणि आतला जो आहे तो आतून जातो. तर आपण बरोबर आकार देण्यासाठी मुंड्याचा मध्य करणार आहे आणि बरोबर इथं 3 पॉईंटवरती एक पॉईंट करून घेणार. इथून आपण 2 पॉईंट आतमध्ये जाणार आहे. 2 पॉईंट म्हणजे टेपच्या बरोबर 2 रेषा, त्या तुम्ही कुठेही पकडा अशा बरोबर पद्धतीने 1 आणि 2 अशा 2 पॉईंटला 2 याच्यावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मुंड्याचा शेप आपल्याला देऊन घ्यायचा आहे. मुंड्याचा शेप हा इथून बरोबर ह्या बाहेरच्या मुंड्याच्या आकारावरून इथं टच करायचा आहे आपल्याला आणि आतला जो मुंडा आहे तो बरोबर ह्या अर्ध्या इंचाच्या मापावरून या 2 पॉईंटवरून बरोबर असा शेप देऊन घ्यायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने बाहेरचा मुंडा आणि आतला मुंडा, आतला म्हणजे पुढच्या साईडचा आणि बाहेरचा म्हणजे बॅक साईडचा आपला मुंडा. तसंच आपण गळ्याचा पण शेप देऊन घेणार आहे अर्ध्या इंचावरून अशा पद्धतीने. गळ्याचा शेप आपल्याला हा नेहमी अर्ध्या इंचावरूनच घ्यायचा, 1 इंचावरून घ्यायचा नाही. 1 इंचावरून तुमचा गोल शेप परफेक्ट दिसत नाही. अर्ध्या इंचावरून घेतला की बरोबर डीप असा गोल राऊंड बरोबर होतो परफेक्ट. त्याच्यानंतर ना आता आपण करणार आहे क्रॉसपट्टीचं मेजरमेंट. क्रॉसपट्टीला ह्या साईडला आपल्याला नेहमी 2 इंच घ्यायचं आहे आणि इकडच्या साईडला 2.5 इंच घ्यायचं आहे. हे 2.5 इंचाचं मार्किंग बरोबर लास्टला करून घ्यायचं आपल्याला. आणि त्याच्यानंतर ना क्रॉसपट्टीचा शेप देण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथून 3.5 इंचावरती एक डॉट करून घ्यायचा आहे. त्या डॉट बरोबर आपण काय करणार आहे, ही लाईन सरळ रेषेत मारणार आहे. या डॉटपर्यंत काय करायचं आहे आपल्याला, ही लाईन सरळ रेषेमध्ये मारायची आहे आणि तिथून आपण हे अर्धा इंच अशी क्रॉस करणार आहे. बघा मैत्रिणींनो, बरोबर आपण इथपर्यंत सरळ मारल्यानंतर इथून अर्धा इंच क्रॉस पट्टीने जरी केली तरी आपली क्रॉस पट्टीचा शेप एकदम 100% परफेक्ट येतो. जर तुम्ही हाताने करायला गेलं तर खाली वर होतं किंवा कमी जास्त होतं, परफेक्ट शेप होत नाही. तर आपल्याला काय करायचं, बरोबर 3.5 पॉईंटवरती डॉट करून घ्यायचं. 3.5 पॉईंट हा आपला टक्स पॉईंट असतो, त्याच्यामुळे 3.5 पॉईंटपर्यंत सरळ रेष मारून घ्यायची आणि तिथून अशी क्रॉस लावून लाईन करून घ्यायची. त्याच्यानंतर ना आता आपण काय करणार आहे, राहिलेले जे आपलं अंतर आहे गळ्याचं आणि क्रॉसपट्टीच्या मध्ये जे हे जेवढं पण अंतर राहते, प्रत्येक वेळेस मापाचं प्रत्येक वेगवेगळं राहू शकतं. तर आपल्याला काय जे उरलेलं माप आहे त्याचा मध्य करायचा आहे. तर आपलं आलेले 6 इंच, तर आपण बरोबर काय करणार आहे, 3 इंचावरती टिक करून घेणार आहे. 3 इंचाच्या मापावरती टिक केल्यानंतर ना आता आपण मध्य पॉईंट घेणार आहे. मध्य पॉईंट हा आपला 3.5 इंचावरती आहे, तर बरोबर त्या 3.5 इंचाला आपल्याला स्टार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने स्टार का करायचं की बाकी सगळे पॉईंट तुमच्या त्या स्टार मधल्या पॉईंटमध्ये मिक्स होऊ नये म्हणून आपल्याला इथं स्टार करून घ्यायचं आहे. त्या स्टार नंतर ना आपण 1.5 इंच खाली, 1.5 इंच साईडला, 1.5 इंच समोरच्या साईडला आणि 1.5 इंच मुंड्याच्या ह्या शेपच्या लेंथनुसार बरोबर आपल्याला 1.5 इंचावर घ्यायचे. अशा पद्धतीने हे आपले 4 डॉट करून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण स्केलच्या साहाय्याने असे ते शेप बरोबर जॉईन करू शकतो.
अशा पद्धतीने आपलं फोर टक्सचं माप झालेलं आहे. इथं बरोबर अर्धा इंच आहे आपला गळा उंची 5.5 आहे, मुंडा जो आहे तो 6 इंच आहे, इथं 2.5, इथला जो पॉईंट आहे आपला 3.5 आणि हे जे अंतर आहे ते 1.5. अशा पद्धतीने आपले हे 32 मापाचं फोर टक्सचं कटिंग झालेले आहे. आता आपण स्लीव्ज बघणार आहोत, स्लीव्ज कशी काढायची ते. तर स्लीव्ज बघूया चला. स्लीव्जला पण आपल्याला आपल्या छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे आणि उंची जी आहे ते आपली 4 अधिक प्लस 2 इंच अशी उंची 6 घेणार आहोत आपण. तर 6 इंचावरती बरोबर टिक मार्क करून आणि रुंदी जी आहे आपली ती छातीचा चौथा भाग नेहमी असते. बघा स्लीव्हसाठी आपल्याला नेहमी छातीचा चौथा भागच लागतो. तर आपलं 32 माप आहे तर आपण बरोबर 8 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण उभी आणि आडवी रेषेने असा हा चौकोन करून घेणार आहे. हा चौकोन करून झाल्यानंतर पूर्ण उंची प्लस 2 इंच असं 6 इंच आणि रुंदी छातीचा चौथा भाग 8 इंच. अशा पद्धतीने आपण पूर्ण रुंदी घेतलेली, उंची 6 इंच. तिथून आता आपल्याला स्लीव्हसाठी स्लीव्हचा शेप आकार देण्यासाठी 2.5 इंच खाली यायचं आहे आणि 1 इंचापर्यंत सरळ घ्यायचं आहे. 1 इंचापर्यंत सरळ झाल्यानंतर आपण ही क्रॉस लाईन नेहमी अशी जॉईंट करून घेणार आहे स्लीव्हचा आकार देण्यासाठी. हे जॉईंट करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याचा मध्य करायचा आहे. या लाईनचा 1 इंचापासूनच्या मध्य करायचा बरोबर. तर आपली लाईन जे आहे ते 8ला 2 पॉईंट कमी आहे. तर आपल्याला जर समजत नसेल 8ला 2 पॉईंट किती म्हटल्यानंतर मध्य काय येईल, तर आपल्याला काय करायचं, टेपला बरोबर असं फोल्ड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ना परत जे आहे आपलं अंतर आहे ह्याचं परत आपल्याला काय करायचं आहे, मध्य करायचं आहे. आपलं जे बी अंतर येईल त्याला बरोबर असं मध्य करून आपण ते मार्किंग करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं तिन्ही पेपर कटचे आपलं तिन्ही डॉट मारून झालेले आहेत. स्लीव्हमध्ये आपल्याला 3 डॉट घ्यायचे आहेत, म्हणजे 4 भाग होतात आपले ह्या ह्याचे. आणि पहिल्या डॉटवरून आपल्याला अर्धा इंच वरती जायचे, दुसऱ्या डॉटवरून आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच खाली यायचं आहे. जर पहिला डॉट जो आहे त्याच्यातून ह्या अर्धा इंचावरून आपण तिसऱ्या डॉटमधून असं बरोबर हळूहळू खाली जाणार आहे. ह्या स्लीव्हला एक पॉईंट, इथून एक पॉईंट खाली येतं फक्त आणि इथून अर्ध्या इंचावरून बरोबर असं हळूहळू शेप देऊन घ्यायचं आपल्याला. ह्या गोष्टीची आपल्याला बरीच प्रॅक्टिस करायची. बऱ्याच जणांना स्लीव्ह लवकर जमत नाही, तर आपल्याला फक्त नेहमी प्रॅक्टिस करायची परफेक्ट. मी ज्या पद्धतीने सांगते ना त्या पद्धतीने फक्त तुम्हाला प्रॅक्टिस करायची. आता दुसरा पॉईंट जो आहे तो पहिल्या ह्या पॉईंटमधून बरोबर खालच्या पॉईंटमध्ये तिसऱ्या पॉईंटमधून आणायचा आहे.
अशा पद्धतीने ते आपले स्लीव्ज झालेले. तर कशी वाटली तुम्हाला आजची पेपर कटिंगची ड्रॉइंग नक्कीच कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला 32 मापाच्या फोर टक्सचा एकदम डिटेल्समध्ये कसा वाटला तर कमेंट करून नक्कीच सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.